Helping Hands Welfare Society संस्थेतर्फे पोकळ्याची वाडी येथे एकूण 60 मुलांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले आहे. शाळा सुरू झाल्या आहे, पण बरेचसे असे छोटे छोटे पाडे आहेत की जिथे मुलांना साध्या पाठ्यपुस्तकासाठीही कठीण परिस्थिती असते. सो अशा प्रत्येक छोट्या छोट्या पाड्यापर्यंत संस्था पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. आपणही या कामामध्ये सहभागी होऊ शकता कोणत्याही पद्धतीने, व्हॉलेंटियर किंवा फायनान्शियल. तुम्हाला जसे पॉसिबल आहे त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच इतरांना मदत करू शकता.
मिलने घर से दूर चले हम, रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम। इसके दरवाजे से दुनिया के राज खुलते हैं, कोई आगे चलता है, हम पीछे चलते हैं. दीवारों पे किस्मत अपनी लिखी जाती है, इससे हमको जीने की वजह मिलती जाती है. रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम.